नमस्कार, स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. आजची रेसिपी आपण पाहणार आहोत soyabin chilli. Soyabin chilli सर्वांनाच आवडते, चायनीज सर्वांनाच आवडतं, तेही एकदम टेस्टी आणि कुरकुरीत सोयाबीन चिल्ली आज आपण घरी बनवणार आहोत. एकदम कमी साहित्य लागणार आहे आपल्याला आणि एकदम गाड्यावर मिळतं, अगदी त्याच पद्धतीने घरी बनवणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया आपल्या रेसिपीला. त्यासाठी मी येथे सोयाबीन घेतलेले आहे, मोठे सोयाबीन घेतलेले आहे. आता आपल्याला हे गॅसवर ठेवायचं आहे, उकळी आणून घ्यायची आहे, पाणी टाकायचं आहे. फक्त पाच मिनिट आपल्याला उकळून घ्यायचं आहे. आणि उकळल्याच्या नंतर आपल्याला थंड पाण्यामध्ये टाकायचं आहे. आणि आता यातील पाणी पूर्ण आपल्याला काढून घ्यायचं आहे, पिळून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने पाणी काढून घ्यायचं आहे. काहीच पाणी ठेवायचं नाही आपल्याला, तेव्हाच आपले सोयाबीन कुरकुरीत होतात. पाणी काढून झालेलं आहे. आता यामध्ये आपल्याला कॉर्नफ्लॉवर टाकायचं आहे. आणि फक्त याला लावून घ्यायचं आहे पूर्ण. इथे मी काश्मीरी लाल तिखट घातलेलं आहे, आत्ताच घालायचं आहे म्हणजे कलर छान येतो. आपण कोणताही कलर वापरलेला नाही, फक्त आपण यामध्ये काश्मीरी लाल तिखट घातलेलं आहे. जेवढं बसेल तेवढं आपल्याला यामध्ये कॉर्नफ्लॉवर घालायचं आहे आणि आता तळून घ्यायचं आहे. कुरकुरीत तळायचे आहे. कडक होईपर्यंत आपल्याला तळायचे आहे. सोयाबीन घेताना मोठे सोयाबीन घ्यायचे म्हणजे ते जास्त कुरकुरीत होतात.
तेलामध्ये जरा जास्त वेळ ठेवायचे म्हणजे कुरकुरीत बनतात. कडक झाले की मग आपल्याला काढून घ्यायचे आहे. मुलांना चायनीज खूप आवडतं, पण बाहेरचं चायनीज चांगलं नसतं, त्यामुळे तुम्ही घरच्या घरी त्यांना अशा पद्धतीने देऊ शकता. तळून घेऊया आता. सर्व तळून झालेलं आहे आता आपलं. बघू शकता सोयाबीन आपले कुरकुरीत तळून झालेले आहे. आता एक कढई ठेवायची आहे, त्यामध्ये तेल टाकायचं आहे. त्यामध्ये अद्रकचे तुकडे, लसण बारीक कट केलेला, कांदा, शिमला मिरची, मीठ घालायचं आहे. आणि हे परतत असताना गॅस आपल्याला फुल करायचा आहे. एकदम फुल गॅसवर आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. कोबी कट केलेला थोडासा घातलेला आहे मी. थोडंसं लाल तिखट घालायचं आहे. थोडंसं लाल तिखट आणि काश्मीरी लाल तिखट. आता सॉस घालूया. Tomato sauce, red chilli sauce आणि सोया सॉस, एवढे तीन सॉस आपल्याला लागणार आहे.
सोयाबीन सॉस, आता कॉर्नफ्लॉवर थोडंसं पाण्यामध्ये मिक्स करून यामध्ये टाकायचं आहे. ग्रेव्ही घट्टसर येण्यासाठी आपल्याला हे कॉर्नफ्लॉवर टाकायचं आहे. सॉस आपला तयार आहे. आता यामध्ये सोयाबीन घालूया आणि मिक्स करून घ्यायचं आहे. खूप सोपी रेसिपी आहे आणि झटपट होणारी आणि खूप कुरकुरी सोयाबीन होतात. मुलांना खूप आवडतील. आपली सोयाबीन चिली तयार आहे. बघू शकता कलर पण खूप छान आलेला आहे. घरच्या घरी एकदम कमी साहित्यामध्ये आपण बनवू शकतो कुरकुरी सोयाबीन चिली. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. भेटूया पुन्हा एकदा एका नवीन रेसिपीमध्ये. धन्यवाद.